मित्रपक्षाला निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार असून टीका या स्थानिक निवडणुकीपर्यंत मर्यादित असतात. त्यामुळे 2 डिसेंबरनंतर पक्षांमध्ये पुन्हा एकजूट पाहायला मिळेल, असा विश्वास भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. विकसित महाराष्ट्राचा संकल्प घेऊन भाजपा निवडणूक लढवत आहे. यात मैत्रीपूर्ण लढतीत मतभेद होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. मात्र काँग्रेस पातळी सोडून राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये फार काही डोकं लावायचं नसतं. त्या ठिकाणी हे प्रचारामध्ये चालतं, काही बोलतं काही यातनं काही फरक पडत नाही आहे. उद्या तुम्हाला दिसेल 2 तारखेनंतर की महायुती पुन्हा भक्कम झाली आहे. भारतीय जनता पार्टी आणि आमची महायुती 2/3 बहुमताने येईल, 51% मतं घेऊन येईल. शेवटी त्यांना त्यांचा अधिकार आहे, आमचा आम्हाला अधिकार आहे आणि मित्रपक्ष म्हणून आम्ही आमची पातळी मेंटेन करतो आहे. कुठे आम्ही मित्रपक्षाला त्या ठिकाणी खूप काही त्यांच्या विरुद्ध जाऊन एकदम हेवी त्या ठिकाणी त्यांना प्रचारामध्ये काही टार्गेट करून काम करत नाही. नाही, विरोधक हे घाबरलेले आहे, त्यांना काँग्रेसचं जहाज डुबताना दिसत आहे, त्यामुळं काँग्रेसच्या नेत्यांनी पातळी सोडली आहे. पण शेवटी जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा दाखवली, आताही मात्र या निवडणुकीत लोक त्यांना जागा दाखवतील.
विकासाच्या अजेंड्यावर आम्ही निवडणूक लढवत असून.